आजच्या लेखाचं शीर्षक आहे बायकांचं पांघरूण. हे वाचून नक्कीच वाटेल की हे काय प्रकरण आहे, कारण चपला, बूट, छत्र्या, कपडे बायकांचे पुरुषांचे वेगळे वेगळे असतात हे आपल्याला माहिती आहे. पण अंगावर घ्यायचं पांघरूण वेगळं हवंच कशाला? आणि खरंच असं काही असतं का? असतं तर, आणि पदोपदी लागतं सुद्धा. हे काही साधं सुद्धा पांघरूण नसतं, ते असतं मखमली, उबदार, सजवलेलं. हे अदृश्य पांघरूण प्रत्येक स्त्रीजवळ असतं. तिला समज आल्यावर, स्वतंत्र व्यक्ती म्हणून अस्तित्व आल्यावर परमेश्वरच तिला ते बहाल करतो. किनखापी सजावटीचं हे मऊ उबदार पांघरूण इतकं बहुगुणी आणि बहुउपयोगी असतं की बस. किती ते वापरणाऱ्या प्रत्येक स्त्रीला त्याची उपयुक्तता मनोमन पटलेली असते. अगदी स्वतःपासून सुरुवात करून अनेकांसाठी ते वापरता येतं. समजायला लागल्यापासून जवळच्या माणसांवर ते वापरायला सुरुवात होते, ते अगदी अखेरच्या श्वासापर्यंत चालूच राहतं. आईला अजिबात न आवडणाऱ्या आणि आपल्या लाडक्या अशा मैत्रिणीच्या चुकांवर ते पांघरूण घालता येतं. तसंच ट्रिपला किंवा सिनेमाला न पाठवणाऱ्या आईच्या न पाठवण्याच्या खऱ्या कारणावरही घालता येतं. नाजूक वयात आपल्याही नकळत आपलं मन कुठेतरी अस्थायी गुंतत जातं. कधीही पुरं न होणारं स्वप्न पाहायला लागतं, त्या स्वप्नावरही हे पांघरूण घालता येतं. लग्न झाल्यावर सासरच्या माणसांना आपल्या माहेरच्यांच्या चुका दिसू नयेत, कमीपणा दिसू नये म्हणून त्यावर घालता येतं. तसंच सासरच्या समस्या, दुखऱ्या गोष्टी समजल्या तर आईवडिलांना काळजी लागेल म्हणून त्यावरही घालता येतं. एखाद्या असहाय्य एकाकी क्षणी कुणीतरी केलेलं असभ्य वर्तन, आपला अपमान विसरण्यातच उभय पक्षांचं हित असतं आणि म्हणून त्यावरही घालता येतं. आयुष्याच्या जोडीदाराच्या आपल्याला टोचणाऱ्या दुर्गुणांवर तर अनेकदा घालायला लागतं. सासरच्या वडील माणसांना नवरा बायकोतली दुही दिसू नये म्हणून कधी, तर माहेरच्यांनी आपल्या नवऱ्याला नावं ठेवू नये म्हणून कधी, मुलांनी वडिलांच्या विरोधी पवित्रा घेतलेला सहन होत नाही म्हणून कधी, तर सुना नातवंडांनी आपल्या नवऱ्याचे दुर्गुण हेरू नयेत म्हणून कधी. एकूण काय, सहजीवनाच्या कालावधीत हे पांघरूण हातात सतत तयारच ठेवायला लागतं. असंख्य कष्ट करून ज्या मुलांना वाढवलं, त्यांच्या डोळ्यात उज्ज्वल भविष्याची स्वप्न पाहिली, त्या मुलांसाठी तर आई म्हणवून घेईपर्यंत हे पांघरूण घालतच राहावं लागतं.
आपल्यापेक्षा लहानांसाठी तर वापरायचंच असतं, पण आपल्यापेक्षा मोठ्या माणसांच्या आपल्या बाबतीत झालेल्या चुका आणि अन्यायावरही घालायचं असतं. त्या चुका विसरून जर त्यावर पांघरूण नाही घातलं तर या वडीलधाऱ्यांच्या उतारवयात त्यांच्याशी प्रेमाने आणि सेवाभावाने वागून त्यांच्या चांगुलपणाचं उतराई होताच येणार नाही. कितीही दंगा करणारं, व्रात्य, चुका करणारं मूल असलं तरी ते झोपल्यावर अगदी निरागस दिसतं. त्याचे सारे गुन्हे माफ करून त्याला उबदार पांघरूण घालावंसं वाटतं. हे असं वाटण्याची संवेदनशीलता खूपदा स्त्रियांमध्येच असते. त्यांच्यातला मातृभाव इतका सहजपणे जागा होतो की त्यातून येणारी क्षमाशीलता प्रेमाच्या माणसांसाठी या दिव्य पांघरुणाच्या रूपानं त्या तयार ठेवत असतात. आता पुरुषांना काही जवळच्या माणसांचे दोष टोचत नाहीत का? त्यांना नाही का त्रास होत? थोडीफार सहनशक्ती त्यांच्याकडे असतेच की, पण त्यांच्याकडे एक विलक्षण शक्ती असते विसरण्याची. त्यामुळे दोन जवळचे मित्र अनेक वर्षांनी भेटले तर कधीही ते आपल्या व्यक्तिगत प्रश्नांवर बोलतच नाहीत. घरात कितीही अप्रिय घटना घडली तरी राजकारण, समाजकारण, जगात घडणाऱ्या घटना, माहिती तंत्रज्ञानातली अद्ययावत संशोधनं, शेअर मार्केट, त्यातले उतार चढाव यावर ते अत्यंत आनंदाने बोलू शकतात. मनातली खळबळ मनातच लपवू शकतात. पण का नाही जमत असं बायकांना? का त्या सतत स्वतःविषयीची सगळी सुखदुःख जवळच्या लोकांशी वाटून घेतात? अनाठाई बोलत जातात आणि मग बोलण्याच्या ओघात येणाऱ्या अप्रिय गोष्टींवर पटापट पांघरुणं घालत सुटतात. व्यक्त होण्याची गरज स्त्रीला दिली आहे निसर्गानंच. व्यक्त होत असताना त्यांना जवळच्या माणसाचं अप्रिय झाकावं लागतं आणि म्हणून हे पांघरुण त्यांना लागतं. खूपदा असंही होतं की आपल्या माणसाची चूक त्यांना मान्य असते, ती बुद्धीला पटत असते, पण ती चूक अशी उघडी ठेवणं मनाला पटत नसतं आणि मान्यही करायची नसते. अशा वेळी मन बुद्धीच्या द्वंद्वात गरज पडते ती पांघरुणाची. हे पांघरुण घालायची सवय जशी बायकांना लागते ना, तशी ते घालून घेणाऱ्यांना सुद्धा ते घालून घ्यायची इतकी सवय लागते की तिचं पांघरुण घालणं गृहीतच धरलं जायला लागतं. ही अशी मखमली पांघरुणं स्त्रियांच्या हातात आहेत ना, म्हणून कितीतरी विजोड वाटणारी जोडपी वर्षानुवर्ष एकत्र नांदतायत. अनेक पोखरलेले संसार दिखावा टिकवून आहेत. अनेक भंगलेल्या नात्यांना या पांघरुणाचं प्लॅस्टर आहे.
प्लॅस्टरमध्ये असलेलं तुटलेलं हाड प्लॅस्टरमुळे जुळून येतं, तसं नातं जुळून यायलाही पांघरुणं उपयोगी पडतातही कधी कधी. गेल्या शतकात स्त्री जीवनात आमूलाग्र बदल झाला. परिस्थिती बदलली, तिचं समाजातलं आणि कुटुंबातलं स्थानही बदललं, तिचं जग, तिचं आकाश बदललं. तिच्या हातातलं पांघरुण मात्र अजूनही तसंच आहे. पुरुषांच्या जगात उच्च पदावर काम करणाऱ्या स्त्रियांना अनेकांना सांभाळून घेऊन त्यांच्याकडून काम करवून घेताना त्यांनी घेतलेल्या शिक्षणाबरोबरच आणि त्यांनी जोपासलेल्या कौशल्याबरोबरच हे दिव्य पांघरुण नक्कीच उपयोगी पडत असेल. आदर्श सहचारिणीमध्ये असायला हवेत असे सहा गुण सांगताना सुभाषितकार म्हणतात, कार्येषु मंत्री करणेषु दासी भोज्येषु माता शयनेषु रंभा धर्मानुकूला क्षमया धरित्री भार्याच षाड्गुण्यवती बभूव. स्त्रियांना निसर्गाने बहाल केलेल्या दिव्य पांघरुणाची संगती या सहाव्या गुणाशी लावता येते. धरित्री प्रमाणे क्षमाशील असणं हा सद्गुण स्त्रियांमध्ये निसर्गतःच असतो. म्हणूनच अनेकांच्या चुकांवर, दोषांवर त्या पांघरुण घालू शकतात. अर्थात एक गोष्ट फार महत्वाची आहे, कुठल्याही सद्गुणाचा अतिरेक हा एक दुर्गुण होऊ शकतो. तसंच पांघरुण कशावर घालायचं आणि पांघरुण घालणं केव्हा थांबवायचं हे जिचं तिनंच ठरवायला हवं. या सद्गुणाचा योग्य वापर स्त्रीच्या व्यक्तिमत्वाला उदात्त बनवेल आणि नाही तर तो सुद्धा एक दोषच होईल, नाही का? ललित लेखांच्या या श्राव्य मालिकेला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. अशीच एखादी श्राव्य किंवा दृकश्राव्य मालिका घेऊन आपल्या भेटीला येईन. तोपर्यंत नमस्कार.